नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की मथुर नक्की कधी दिसणार, एका ठिकाणी प्रमुख आकर्षण म्हणून दिसणार आहे, तर तो कधी? तर भावांनो, उद्याच दिसणार आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. पाट्यपूजन सोहळा आहे. सार्वजनिक चिपळूणचा महाराजा गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला हा पाट्यपूजन सोहळा. इथे प्रमुख आकर्षण म्हणून राहुलदादा पाटील आणि आपला मथुर तिथे जाणार आहे. तर ठीक संध्याकाळी 5 वाजता, उद्या ठीक संध्याकाळी 5 वाजता आपला मथुर तिथे पाट्यपूजन सोहळ्यासाठी प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहे. प्रॉपर ठिकाण आहे एकविरा देवी देवी मंदिर, वडनाका, चिपळूण. ठिकाण आहे एकविरा देवी मंदिर, वडनाका, चिपळूण येथे उद्या आपला संध्याकाळी 5 वाजता मथुर दिसणार आहे. आणि अजून एक अपडेट, आजच आत मथुर सकाळी 11:30 वाजता ते 12 वाजता चिपळूणसाठी निघाला होता. तर मला वाटते आता पोहोचला असेल चिपळूणमध्ये आपला मथुर, सर्वांचा लाडका. म्हणजे रत्नागिरीकरांची पुन्हा एकदा जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे मथुरला बघण्याची, कारण की उद्या नक्कीच गर्दी होईल. जेव्हा मथुर असा प्रमुख आकर्षण म्हणून जात असतो तेव्हा तेव्हा पूर्ण गर्दी असते फुल. मागे अलिबागला तुम्ही गर्दी बघितली असणार मथुरला बघण्यासाठी, सेम गर्दी उद्या आपल्याला चिपळूणमध्ये बघायला मिळणार आहे. रत्नागिरीकरांचं प्रेम आपल्याला उद्या बघायला मिळणार आहे. धन्यवाद भावांनो.